नमस्कार. आता खरं तर nivadnuk ayogाच्या अंगावरती एकही वस्त्र शिल्लक राहिलेलं नाही, पूर्ण नग्न झालेला आहे nivadnuk ayog. लज्जा रक्षणासाठी त्यांच्याकडे आता काहीही यत्किंचित असं कापडही शिल्लक राहिलेलं नाही आणि ही वेळ त्यांनी स्वतःनेच स्वतःच्या हाताने स्वतःवरती ओढवून आणलेली आहे. अरे सरकार पक्षाचे लाचार व्हा, मोदी, शहा, फडणवीस वगैरेंची हुजरेगिरी जरूर करा, सगळेच करतायत, ती ईडी करते, सी बी आय करते, पोलीस यंत्रणा करतायत, बाकीच्याही स्वायत्त म्हणवल्या जाणाऱ्या यंत्रणा, पण nivadnuk ayogाने मात्र त्या सगळ्यांच्या वर्तान केली. त्यांना मोदी शहांचे हुजरे नंबर वन हा किताब बहुधा प्राप्त करायचा होता, त्यासाठी त्यांनी सगळ्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या आणि एकेकाळच्या स्वायत्त अशा सगळ्या केंद्रीय यंत्रणा यंत्रणांमध्ये सुरू असलेल्या हुजरेगिरीच्या स्पर्धेमध्ये अखेर nivadnuk ayogाने पहिला नंबर पटकावलाच. लाज तर ईडीने सुद्धा पूर्णपणे सोडले कधीचीच. ईडी सुद्धा देशासाठी नव्हे तर केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीसाठी काम करते हे आता या देशातील अगदी शाळकरी पोर पोराला सुद्धा माहिती झालेलं आहे. काही उच्च न्यायालय आपल्या देशातली आणि देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने ईडीला जितके कठोर शाब्दिक फटकारे लगावलेले आहेत तेवढे आजपर्यंत कुणाही संस्थेला या देशातल्या किंवा कुणाही व्यक्तीला लगावलेले नसतील न्यायपालिकेने. ईडीने भामटेगिरी करणं बंद करावं हे कोणी म्हटलं? देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने. ईडीने एखाद्या राजकीय पक्षासाठी नव्हे तर देशहितासाठी काम करावं हे कोणी म्हटलं? देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने. आम्हाला तोंड उघडायला लावू नका, तुम्ही महाराष्ट्रात काय उद्योग केलेत ते आम्हाला सगळं माहिती आहे, बोलायला लावू नका, असं इतक्या थेटपणे इतक्या स्पष्टपणे कोण म्हटलं? देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. राजकीय नेत्यांचं भवितव्य निवडणुका ठरवतील लोकशाही मार्गाने, ते ठरवणं तुमचं काम नाही, तुम्ही त्या भानगडीत पडू नका, असं कोण म्हणालं? देशाचं सर्वोच्च न्यायालय. तुम्ही केवळ लोकांना टॉर्चर करण्याचं आणि जेलमध्ये विना सुनावणी डांबून टाकण्याचं काम करता, मात्र गुन्हे सिद्ध करण्यामध्ये तुम्हाला कधीही यश येत नाही, असं कोण म्हणालं ईडीला? देशाचं सर्वोच्च न्यायालय. आणि हे तर केवळ मागच्या काही महिन्यांमधले ताशेरे आहेत. मागच्या काही वर्षांमध्ये ईडीला विविध न्यायालयांकडून लगावण्यात आलेल्या सगळ्या चपराकी जर आपण एकत्र केल्या, सगळ्या बातम्या काढून आणि त्यांचा संग्रह केला तर एक असा मोठा ग्रंथ तयार होईल. परंतु आहे काही लाज त्या ईडीच्या अधिकाऱ्यांना वगैरे? काहीही नाही.
जमीर आत्मसन्मान मेलेले लोक आहेत हे सगळे, निवडणूक आयोगातले, ईडी वगैरे सगळ्या यंत्रणांमधले. लाचारी आणि हुजरेगिरी या लोकांच्या रक्तामध्ये भिनत चाललेली आहे. सरकारी तिजोरीतून आपल्याला महिन्याला भरभक्कम लाखो रुपयांचा पगार मिळतो, ज्यातून सगळी आपली ऐश चालू असते पंचतारांकित. तो पैसा या देशातील कष्टकरी नागरिकांच्या करांमधून आलेला असतो. त्यामुळे आपण प्रथम त्या नागरिकांच्या हितरक्षणासाठी बांधील आहोत याची जाणीवच या सगळ्या लोकांना अजिबात राहिलेली नाही, बिलकुल राहिलेली नाही. आपण जे काही करतोय ती आपल्या कर्तव्याशी प्रतारणा आहे, ती या देशातील करोडो देशवासियांसोबत केलेली गद्दारी आहे, तो आपण देशद्रोह करतो आहोत हे या लोकांच्या लक्षातच येत नाही का? रात्रीची झोप कशी लागते या निवडणूक आयोगातल्या आणि ईडी बीडीतल्या सगळ्या अधिकाऱ्यांना? यांचे आईबाप, यांची बायका पोरं यांना कधीच याबाबत काही विचारत नसतील का, टोकत नसतील का? आपला मुलगा, आपला नवरा, आपला बाप त्याच्या कर्तव्याशी गद्दारी करून, प्रतारणा करून, देशवासियांची गद्दारी करून आपल्याला पोचतोय याची लाज त्यांच्या कुटुंबांना कधीच वाटत नसेल काय? की या भ्रष्ट आणि लाचार अधिकाऱ्यांची कुटुंब, त्यातल्या व्यक्तीसुद्धा तशाच मानसिकतेच्या झालेल्या असतात, जमीर मेलेल्या. सगळे प्रश्न आणि प्रश्नच आहेत. ईडीला सुप्रीम कोर्टाने आजवर जितक्या कानाखाली सणसणीत लगावल्यात तितक्या निवडणूक आयोगाला मात्र लगावलेल्या नाहीत. कारण माझ्या मते सर्वोच्च न्यायालय आपल्या संविधानात्मक मर्यादा ओलांडू इच्छित नाही, परंतु त्यामुळेच nivadnuk ayog प्रचंड सोकावलाय. स सुप्रीम कोर्ट, देशाचं सर्वोच्च न्यायालय आपल्या कारभारामध्ये फार एका मर्यादेच्या पलीकडे ढवळाढवळ करू शकत नाही हे निवडणूक आयोगाला माहिती आहे, कारण संविधानामध्ये तशी तरतूद आहे. आजवरचे निवडणूक आयुक्त या स्वातंत्र्याचा फारसा गैरफायदा घेत नव्हते कधी, परंतु मागच्या दहा बारा वर्षांमध्ये सगळीच परिस्थिती बदललेली आहे देशातली, आपण पाहतो. आणि मोदी हित हे देशहितापेक्षा अधिक मोठं मानणारी नवीन जमात प्रशासनामध्ये, प्रशासकीय व्यवस्थेमध्ये अस्तित्वात आलेली आहे. nivadnuk ayog त्यातलाच एक, ईडी वगैरे त्यातलेच ते अधिकारी सगळे. rahul gandhi मुद्देसूद आणि पुराव्यांसह सगळे आरोप केलेत. संसदेचे, देशाचे विरोधी पक्षनेते आहेत ते, त्यांच्या आरोपांना मुद्देसूद उत्तर देण्याच्या ऐवजी किंवा त्याबाबत व्यवस्थित खुलासा करण्याच्या ऐवजी तुम्ही शपथपूर्वक आरोप करा, या प्रकारे लेखी द्या, त्या प्रकारे लेखी द्या, हे काय चाळे चालवलेत निवडणूक आयोगाने? बरं, गोदी मीडियामधल्याच काही लोकांनी rahul gandhi आरोपांची सत्यता तपासण्याचा प्रयत्न केला. अर्थात तो कशासाठी, तर त्यांना वाटलं की rahul gandhi असेच वरवरचे आरोप केलेले असतील, आपण त्याबाबतची सत्यता तपासू आणि त्यांना उघडं पाडू, मोदींची शाबासकी मिळवू. म्हणून rahul gandhi जी उदाहरणं दिली त्या सगळ्या पत्त्यांवरती ते गोदी मीडियातले लोक प्रत्यक्षात पोहोचले आणि त्यांना दिसलं की rahul gandhiंनी केलेले सगळे आरोप पूर्णपणे खरे आहेत. बोगस मतदार मोठ्या संख्येने मतदार याद्यांमध्ये घुसवले गेलेत, अधिकृत मतदार वगळले गेलेत, सगळं खरंच असल्याचं सिद्ध झालं. आणि मग तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करत त्यांना ते मान्य करावं लागलं. परंतु nivadnuk ayog तरीसुद्धा काय करते तर rahul gandhiंच्या आरोपांवरती काही खुलासा करण्याच्या ऐवजी भलती भलतीच वक्तव्य करत बसले. आपल्या या आपल्या अभि अभिव्यक्ती चॅनलचे मार्गदर्शक आणि माझे एक स्नेही ज्येष्ठ पत्रकार मुकेश माचकर यांनी निवडणूक आयोगाच्या या सगळ्या प्रकाराची खिल्ली उडवताना परवा फेसबुकवरती एक भन्नाट कमेंट केलेली होती. थोडीशी अश्लील वाटू शकेल, परंतु निवडणूक आयोगासाठी अगदी परफेक्ट आहे सध्या. तुम्हाला ती सांगण्याचा मोह आता मला आवरता येत नाही म्हणून सांगूनच टाकतो. पूर्वी बघा काही मासिकांमध्ये, काही पाक्षिकांमध्ये, साप्ताहिकांमध्ये ताईचा सल्ला, दादाचा सल्ला अशी सदरं असायची. आपण आपल्या मनातील आपल्याला सतवणारा प्रश्न पाठवायचा आणि मग ते दा ताई किंवा ते समुपदेशक किंवा दादा आपल्याला उत्तर देणार, अशी ती पद्धत होती. तर एक महिला तिथे त्या सदरामध्ये प्रश्न पाठवते, तो असा की आदरणीय दादा, माझं वय सव्वीस असून मी एक विवाहित महिला आहे, मला एक मुलगा आहे. गेल्या आठवड्यात माझ्या पतीला सुट्टी होती, त्यामुळे मी एकटीच ड्रायव्हिंग करत करत ऑफिसला निघाले. घरी पती, मुलगा आणि आमचं घरकाम करणारी बाई असे तिघेजण होते. मी केवळ काही अंतर दूर गेले असेल घरापासून, तोच गाडीचं इंजिन गरम झाल्याने गाडी त्रास देऊ लागली. परत जाऊन पार्किंगमधली दुसरी कार घेऊन जावं असा विचार करून मी घराकडे परतले लगेच. आणि घरी आल्यावर पाहते तर काय, माझे पती घरकाम करणाऱ्या बाईसोबत नको त्या अवस्थेत मला दिसले. या सगळ्यातून आता कसा मार्ग काढायचा हे मला अजिबात सुचत नाहीये, कृपया मार्गदर्शन करा दादा, आपली अमुक अमुक. मग या प्रश्नावरती त्या समुपदेशक दादांचं उत्तर आलं ते असं, इतक्या कमी अंतरामध्ये गाडीचं इंजिन तुमच्या गरम होतंय म्हणजे काहीतरी मोठा फॉल्ट असावा. तुम्ही गाडी घरातून बाहेर काढताना नेहमी ऑइल, पाणी वगैरे सगळं नीट चेक करायला हवं आणि गाडीची सर्व्हिसिंगसुद्धा वेळच्या वेळी करून घ्यायला हवी, म्हणजे भविष्यात असा प्रॉब्लेम तुम्हाला होणार नाही. मला आशा आहे की या उत्तराने तुमचं समाधान झालेलं असेल. हे सगळं असं झालेलं आहे आपल्या निवडणूक आयोगाचं. ताईची गंभीर समस्या गाडीतल्या बिघाडाविषयी नव्हती, तर घरी परतल्यावरती नवरा दुसऱ्या बाईच्या मिठीत सापडल्याची होती. आणि दादा उत्तरं देत बसलाय गाडीची काळजी कशी घ्यावी, मेंटेनन्स वेळच्या वेळी कसं करावं त्याबाबत. rahul gandhiंनी आरोप केलेत ते निवडणूक आयोगाच्या ओट चोरी आणि अपारदर्शकपणाबाबत.
nivadnuk ayog डिजिटल याद्या देत नाही त्याबाबत, nivadnuk ayog C C camera footage देत नाही त्याबाबत, nivadnuk ayog सगळे पुरावे नष्ट करून टाकतोय त्याबाबत, आणि त्यावरती खुलासा करण्याऐवजी, त्यावर भाष्य करण्याऐवजी nivadnuk ayog बोलतोय भलतंच. आणि या सगळ्या प्रकारांमुळेच आता ही nivadnuk आयोगाच्या विरोधातली आरपारची लढाई rahul gandhi सुरू केलेली आहे. त्याशिवाय पर्याय नव्हता. लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल एकोणऐंशी मतदारसंघांमध्ये देशभरातल्या nivadnuk आयोगानं घोळ केल्याचे दाखले डेमोक्रॅटिक फ्रंटने आपल्यासमोर आणलेले होते. अजूनही त्या एकोणऐंशी मतदारसंघांमधल्या मतदानाचा डिटेल डेटा nivadnuk ayog देत नाही कुणालाच. खुद्द नरेंद्र मोदी वाराणसीमध्ये मतमोजणीच्या पहिल्या पाच फेऱ्यांमध्ये मागे पडलेले होते मोठ्या मतांनी. तेवढ्यात वीज पुरवठा तिथला खंडित झाला, जनरेटर सुरू व्हायला वेळ लागला आणि मग काही वेळाने जेव्हा वीज पुरवठा त्या मतद मतमोजणी केंद्रावरला पूर्ववत झाला त्यानंतर मोदी साहेब पुढे जायला लागले. असा चमत्कार. आणि तरीसुद्धा देशामध्ये आजवरच्या इतिहासामध्ये सर्वाधिक कमी मताधिक्याने निवडून आलेले पंतप्रधान अशी नोंद मोदी साहेबांच्या नावापुढे झालेलीच आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये तब्बल म्हणजे मागच्या पाच वर्षांमध्ये जितके मतदार वाढले नव्हते मतदार याद्यांमध्ये तितके लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक यामधल्या अवघ्या चार साडेचार महिन्यांमध्ये कशा प्रकारे वाढवण्यात आले ते आपण सगळ्यांनीच पाहिलं. अन्यथा लोकसभेला लोकांच्या मनामध्ये असलेली मोदी सरकार आणि महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सगळ्या भ्रष्ट कारभारावरची प्रचंड चीड अवघ्या चार महिन्यांमध्ये गायब व्हावी असा कोणता पराक्रम महायुतीने महाराष्ट्रात केलेला होता? अजिबात नाही. लाडकी बहीण योजनेने इतका प्रचंड मोठा फरक पडणं निव्वळ अशक्य होतं. या चोरांकडून आम्ही पैसे घेऊ त्यांनी दिलेले, परंतु मत त्यांना अजिबात देणार नाही. आमचेच पैसे देत आहेत सरकारी तिजोरीमधले, काय उपकार करतात का आमच्यावर? अशा प्रकारच्या प्रतिक्रिया होत्या असंख्य महिलांच्या. खुद्द नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघामध्ये हजारो बोगस मतदार कशा प्रकारे घुसवण्यात आले बोगस पत्त्यांवरती, ते सुद्धा नंतर पुराव्यांसह सिद्ध झालं एका चौकशी समितीतून. मात्र या सगळ्याबाबत nivadnuk आयोगाने पूर्णपणे डोळे झाकून घेतले. आपण या गावचेच नाही अशा प्रकारचा आव त्यांनी आणला. nivadnuk आयोगाच्या साथीनं मतचोरी करून महाराष्ट्रातील हे सरकार सत्तेवर आलं, हे वास्तव आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळेच ते इतक्या मोठ्या संख्येने निवडून आले प्रचंड, तरीही राज्यभरात तेव्हा सुतकी अवकळा आणि सन्नाटा सगळीकडे पसरलेला होता. जल्लोषाचा कुठेही मागमूस आपल्याला पाहायला मिळाला नव्हता. आठवून बघा, एकीकडे nivadnuk ayogला जाग येण्याची कोणती शक लक्षणं त्यामुळे दिसत नाहीत, दुसरीकडे सर्वोच्च न्यायालय आपल्या संविधानात्मक चौकटीच्या बाहेर जाऊन nivadnuk आयोगावरती काही कारवाई करू इच्छिताना दिसत नाही, तिसरीकडे संघ आणि भारतीय जनता पार्टीला तर या देशातली सगळी संविधानात्मक लोकशाही चौकटच उद्ध्वस्त करायची आहे. या येत्या विजयादशमीला अजून काही महिन्यांनी संघाची शंभरी स्थापनेची शंभर वर्ष पूर्ण होताना त्यांना हे त्यांच्या विचारांचं हिंदू राष्ट्र असल्याचं घोषित करण्याची घाई झालेली आहे. मग आता लोकशाही मार्गांचा वापर करून nivadnuk आयोगाच्या विरोधामध्ये मोठा लढा सुरू करण्याशिवाय कोणता मार्ग शिल्लक राहिलेला आहे? आणि तोच मार्ग rahul gandhiंनी आता अनुसरायला सुरुवात केलेली आहे. आपण पाहतोय हा देश, या देशाचं संविधान आणि या देशामधली लोकशाही वाचावी असं ज्याला ज्याला वाटतं त्या प्रत्येकाने या लढाईमध्ये rahul gandhiंच्या बाजूनं उभं राहणं हेच देशकार्य आहे आणि यावेळी तीच खरी देशभक्ती आहे. अभिव्यक्ती या लढाईमध्ये rahul gandhiंच्या सोबत आहे. अभिव्यक्ती अभिव्यक्तीचे सगळे सुजाण प्रेक्षक सुद्धा याच बाजूने उभे राहतील अशी खात्री आहे. चला आपला देश वाचवू, आपलं संविधान वाचवू, आपली लोकशाही वाचवू. धन्यवाद.